नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha मार्गदर्शन केंद्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी प्राध्यापक व्यंकटेश भोजने. आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रामुख्याने येणाऱ्या कंबाईन पूर्वपरीक्षा 2024 यासाठी खडक संरचना, महाराष्ट्राची खडक संरचना हा भाग पाहणार आहेत आपण. म्हणजे खडक रॉक स्ट्रक्चर, <clears throat> महाराष्ट्राचं रॉक स्ट्रक्चर कसं आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर चला मग आपण टॉपिकला सुरुवात करूयात. कोणता टॉपिक आहे? खडक संरचना. ह्याच्या नावातच दिले पहा, काय दिलंय? महाराष्ट्रातला खडक आपल्याला शिकायचा आहे, म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचा खडक आहे हा आपल्याला पाहायचा आहे. येस, आता तसं पाहिलं तर परीक्षेच्या दृष्टीने हा टॉपिक खूप महत्वाचा आहे, कारण एकतर प्रॉब्लेम काय, हा टॉपिक लवकर क्लिअर नाही होत. जे रॉक स्ट्रक्चर आहे, खडक संरचना, याचा अभ्यास करत असताना गोंधळ होतो की नेमकं कोणता खडक कशामध्ये किंवा याचा अभ्यास कशा प्रकारे केला पाहिजे. तर या सगळ्या स्वरूपावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि खडक हा टॉपिक तुमचा क्लिअर होऊन जाईल. अगदी फक्त जस्ट थोडा वेळ द्या, तुमचा पूर्ण खडक हा टॉपिक या वेळामध्ये आपण क्लिअर करून टाकू. ठीक आहे, तर बघा महाराष्ट्रातील खडक संरचना. मला सांगा पहिलं खडक म्हणजे काय असतं? खडक म्हणजे हा रॉक आहे, पण म्हणजे काय, खडकामध्ये काय असतं? लक्षात ठेवा, खडक म्हणजे is nothing but rock means खडक म्हणजे काय? मूलद्रव्याचे मिश्रण. ओके, खडक म्हणजे काय असतं? मूलद्रव्यांचे मिश्रण, किंवा ज्याला आपण म्हणू mixture of elements, mixture of elements. Okay, आता मिक्सचर ऑफ एलिमेंट्स म्हणजे तुमचा रॉक आहे, खडक आहे. खडक म्हणजे काय आहे मग? मूलद्रव्याचं मिश्रण किंवा मिक्सचर ऑफ एलिमेंट्स. याच्यामध्ये काय असतात? याच्यामध्ये एलिमेंट्स आहेत. ओके, मग कुठलाही आता बा मूलद्रव्यांचं मिश्रण म्हणजे पहिलं कशाचं मिश्रण? मूलद्रव्याचं. म्हणजे याच्यात मूलद्रव्य, पहा मूलद्रव्य म्हणजे पहिले पदार्थ, मूलद्रव्य, द्रव्य म्हणजे पदार्थ आहे. ओके, कधीचे पदार्थ? जगातले सर्वात पहिले पदार्थ, मग त्याला मूळ पदार्थ म्हणून मूलद्रव्य असं म्हटलं जातं. याच्यामध्ये या मूलद्रव्याच्या मिश्रणाला मग किती आहेत मूलद्रव्य? आता नॅचरली पाहिलं तर 92 आहेत. त्याच्यानंतर पूर्ण आता एकूण मूलद्रव्यांची संख्या आहे 118. ओके, आता हे एवढे मूलद्रव्य आहेत आणि याच्यापैकी काही मूलद्रव्याचं मिश्रण आहे. खडकामध्ये काय असतात? खडकामध्ये is nothing but खडकामध्ये मूलद्रव्य असतात. खडकामध्ये काय असतात? मूलद्रव्य असतात. क्लिअर आलं का इथपर्यंत? म्हणजे खडक म्हणजे काय पहिलं हे कळलं ना तुम्हाला टॉपिक लगेच कळून जाईल. खडक म्हणजे काय आहे? खडक म्हणजे वेगळं असं काही नाही, खडक म्हणजे मूलद्रव्यांचं मिश्रण आहे. आणि खडकामध्ये काय असतात? खडकामध्ये मूलद्रव्य असतात. चला तर मग पाहूयात खडकामधले खडकाचे प्रकार. बघा, खडकाचे प्रकार अभ्यास करताना खडक प्रकार याचा अभ्यास करत असताना बेसिक दोन प्रकारे खडक अभ्यासले जातात. खडक कशाच्या प्रकारावर अभ्यास करावेत? तर एक, खडकाचा अभ्यास त्याच्या निर्मितीनुसार केला जातो, म्हणजे निर्मितीनुसार. खडकाचा पहिल्या प्रकारात अभ्यास कशानुसार केला जातो? निर्मितीनुसार. येस, निर्मितीनुसार अभ्यास करतात. खडकाच्या दुसऱ्या प्रकारात खडकाचा अभ्यास त्याच्या निर्मितीच्या काळानुसार करतात.
ओके, म्हणजे पहिला जो प्रकार अभ्यास करतो आपण तो त्याच्या निर्मितीनुसार, म्हणजे एखादा खडक कसा निर्माण झाला तो म्हणजे निर्मितीनुसार अभ्यास, आणि एखादा खडक कोणत्या काळात निर्माण झाला तो म्हणजे काळानुसार अभ्यास. इथपर्यंत क्लिअर आलं. एक अभ्यास निर्मितीनुसार, दुसरा अभ्यास काळानुसार. निर्मितीनुसार खडकाच्या अभ्यासाचे तीन प्रकार पडतात. निर्मितीनुसार जर अभ्यास केला तर याचे किती प्रकार पडतात? तीन. काळानुसार जर खडकाचा अभ्यास केला तर याचे 7 प्रकार पडतात. काळानुसार अभ्यास केला तर. निर्मितीनुसार म्हणजे खडक कसा तयार झाला, त्यामध्ये पहिला खडक निर्माण झालेला असतो तो म्हणजे अग्निजन्य खडक. पहिला खडक तो म्हणजे कोणता खडक आहे? अग्निजन्य खडक. अग्निजन्य खडकाला इग्नियस रॉक असं म्हटलं जातं. अग्निजन्य खडकाला कोणता रॉक म्हणतात? Igneous rock. हा पहिला प्रकार. याच्यातला दुसरा प्रकार कोणता बघा, अग्निजन्य खडक झाला. दुसरा प्रकार आहे गाळाचे खडक. गाळाचे, याला दुसरं एक नाव आहे स्तरित खडक. गाळाचे खडक किंवा स्तरित खडक, याला सेडिमेंटरी रॉक असं म्हटलं जातं. हे कोणते रॉक आहेत? Sedimentary rock. आणि खडकाचा तिसरा जो प्रकार आहे, एक झालं अग्निजन्य, दुसरं झालं गाळाचे किंवा स्तरित किंवा सेडिमेंटरी, आणि खडकाचा तिसरा प्रकार तो म्हणजे याला आपण म्हणतो रूपांतरित खडक. तिसरा प्रकार कोणत्या प्रकारात मोडला? रूपांतरित. याला आपण म्हणतो मेटामॉर्फिक रॉक. याला आपण कोणते रॉक म्हणतो? Metamorphic rock. खडकाचे किती प्रकार पडले? तीन. एक खडकाचा प्रकार पडला इग्नियस म्हणजे अग्निजन्य खडक, दुसरा खडकाचा प्रकार पडला सेडिमेंटरी म्हणजे गाळाचे खडक, आणि तिसरा खडकाचा प्रकार पडला मेटामॉर्फिक रॉक. तर पाहूयात, पहा एक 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 याच्यातला अग्निजन्य वगैरे आपण पाहत जाऊयात. ठीक आहे, आता बघा मला सांगा अग्निजन्य खडक आपण कोणाला म्हणतो? बरं, किंवा या मागच्या स्लाइडमध्ये मी एक जस्ट तुम्हाला सिंगल लाईन मध्ये क्लिअर करतो. बघा अग्निजन्य खडक कोणाला म्हणतात? जे खडक लाव्हारसाच्या संचयनापासून तयार होतात त्यांना अग्निजन्य म्हणतात. इथपर्यंत क्लिअर आलं. जे खडक कशापासून तयार होतात? लाव्हारसाच्या संचयनापासून, त्यांना कोणते खडक म्हणतात? अग्निजन्य खडक असं म्हणतात. मग लाव्हा साठला यावरून अग्निजन्य खडक आले. पण आता तुम्ही जर याचा आणखीन खोल अभ्यास केला तर पुन्हा लाव्हा हा दोन ठिकाणी साठू शकतो. दोन ठिकाणी साठू शकतो. एक लाव्हा हा कुठे साठू शकतो? समुद्रामध्ये. समुद्रामध्ये समुद्रामध्ये म्हणजे समुद्रामध्ये म्हणजे समुद्राच्या तळभागावर लाव्हारसाचं संचयन झालं तर तयार होणारा जो अग्निजन्य खडक, पहा लाव्हा साठला म्हणून अग्निजन्य, पण समुद्रामध्ये जर लाव्हा साठला तर तयार होणारा जो अग्निजन्य खडक असतो तो असतो तुमचा बेसॉल्ट. तयार होणारा अग्निजन्य खडक म्हणजे कोणता? बेसॉल्ट. जर लाव्हारसाचे संचयन समुद्राच्या तळभागावर झाले असेल तर तयार होणारा अग्निजन्य खडक कोणता आला? बेसॉल्ट. आणि जर लाव्हारसाचे संचयन खंडावर किंवा जमिनीवर झाले असेल, जमिनीवर झाले असेल तर तयार होणारा खडक असतो तुमचा ग्रॅनाइट.
म्हणजे जगामध्ये लक्षात ठेवा, ग्रॅनाइट अँड बेसॉल्ट हे दोनच अग्निजन्य खडक आहेत. अग्निजन्य खडक म्हणजे सिंपल डेफिनेशन काय पाहिले अग्निजन्य खडकामध्ये? जे खडक कशापासून तयार झाले रे? लाव्हारसाचं संचयन. जे खडक लाव्हारसाचे संचयन यापासून तयार झाले यांना अग्निजन्य म्हणतात. आणि लाव्हारसाचं संचयन दोनच ठिकाणी, एक तर समुद्राच्या तळभागावर तयार होणारा अग्निजन्य बेसॉल्ट आणि एकतर पाण्यामध्ये लाव्हारसा संचयन म्हणजे समुद्राच्या तळभागावर झालं, दुसरं खंडावर म्हणजे जमिनीवर किंवा माती जी आहे, जमीन जे कॉन्टिनेंट्स आहेत याच्यावर जर लाव्हा साठला असेल तर तयार होणारा जो अग्निजन्य खडक असेल तो म्हणजे कोणता अग्निजन्य खडक असेल? ग्रॅनाइट. जगामध्ये अग्निजन्य खडक किती प्रकारचे? दोनच. याच्या पलीकडे नो अग्निजन्य, याच्या पलीकडे जगात कुठलाही अग्निजन्य खडक नाहीये. तर पाहूयात आता. एक तर तुम्हाला कळलं असेल, पहिला तर सगळं क्लिअर आहे. आता अग्निजन्य खडकाच्या नंतर खडकाचा दुसरा प्रकार आपण पाहू, तो म्हणजे गाळाचे खडक. दुसरा खडकाचा प्रकार कोणते खडक पाहायचे आपल्याला? गाळाचे खडक. बघा आता गाळाचे खडक कोणाला म्हणतात? तर याच्या नावातच आहे सेडिमेंटरी रॉक. गाळाचे खडक कोणाला म्हणतात? सेडिमेंटरी रॉक म्हणजे सेडिमेंट्स पासून, म्हणजे काय? गाळाच्या संचयनापासून, गाळ साठला, गाळाच्या संचयनापासून तयार झालेल्या खडकांना गाळाचे खडक असं म्हणतात. मग आता मला सांगा, गाळ कुठं साठला जाईल रे? गाळ कुठे साठला जाईल? गाळ नद्याच्या काठी साठला जाईल. आता गाळाच्या संचयनापासून कसा खडक तयार होत असेल? समजा आता जर याला आपण अभ्यास करायचं झालं तर गाळाच्या संचयनापासून कसा खडक तयार होतो तुम्हाला एक्झॅक्टली थोडंसं क्लिअर करतो. आता याच्यामध्ये समजा इथे एखादी नदी अशी उगम पाहून खाली वाहत येते. जर नदी उतारानुसार अशी खाली वाहत येत असेल तर या ठिकाणी नदी खूप मोठ्या प्रमाणात कोणतं कार्य करत असेल? झीज. या ठिकाणी नदीचं कोणतं कार्य असेल? झीज हे कार्य. म्हणजे इथं नदी झीज करते. ओके, कारण इथं उतार जास्त असेल, झिजलेले सगळे दगडगोटे वगैरे वाहत येतील. नदी पर्वताच्या पायथ्याला आलं की इथं संचयन करते. कशाचं संचयन करते? गाळाचे. आता ऍक्च्युअल त्याच्या अगोदर दगडगोट्याचे वगैरे तो भाग आपण नंतर कधीतरी पाहू, पण नदी पर्वताच्या पायथ्याला गाळाचे संचयन करते. त्याच्या पुढे ती नदी जर अशीच वाहत गेली कंटिन्यू मध्ये तर नदीच्या पात्राच्या बाहेर पण नदी म्हणजे नदी जी वाहते त्याच्या काठाला पण गाळ साठते. बघा मग गाळाचं संचयन कुठं कुठं होतं? एक पर्वत पायथा, पर्वत पायथा. दुसरं नद्यांच्या किनारी भागात, याही ठिकाणी गाळाचं संचयन होतं. ओके, तिसरं नद्यांमध्ये पण गाळाचं संचयन होतं. डायरेक्ट नद्यांमध्ये नद्याचे जे मुख असतं किंवा नद्याचं जे पात्र असतं, बेसिन असतं, रिव्हर बेसिन मध्ये पण गाळाचं संचयन. या सगळ्या ठिकाणी काय होतं? गाळाचे संचयन. या सगळ्याच ठिकाणी काय होत आहे? गाळाचे संचयन. आणि गाळाच्या संचयनामुळे तयार झालेल्या खडकाला आपण कोणते खडक म्हणतो? अग्निजन्य खडक. जे खडक गाळाच्या संचयनापासून तयार झालेले असतात, गाळाच्या संचयनापासून, अशा जगातील सर्व खडकांना आपण कोणते खडक म्हणतो? आपण अग्निजन्य खडक म्हणतो. मग गाळाचं संचयन पर्वत पायथा, नद्यांच्या किनारी भागात आणि नद्यांमध्ये, नद्यांच्या मध्ये म्हणजे नद्यांच्या पात्रामध्ये.
ओके, आता गाळाचं संचयनामुळे कसं तयार होईल पहा. तर पहिल्यांदा समजा गाळ येऊन इथं साठला. ओके, पहिल्यांदा नदीमध्ये गाळ वाहत आला, इथं साठला. नंतर काय होतं, पुन्हा दुसऱ्या दिवशी गाळाला याच्यावर साठला, पुन्हा गाळाला याच्यावर साठला, पुन्हा गाळाला याच्यावर साठला. म्हणजे पहिला गाळ येऊन जो साठलाय त्याच्यावर पुन्हा गाळ साठत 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 जातो. ऑटोमॅटिक पहिल्या गाळावरचा असणारा वरून असणारा दाब काय झाला रे, वरून असणारं प्रेशर हे पहिल्या गाळावर असणारं वाढलं गेलं, कारण वरून गाळ साठला गेला, त्यामुळे पहिल्या गाळावर असणारं प्रेशर वाढलं वाढलं वाढलं. प्रेशर वाढून वाढून खालचा जो गाळ साठलेला आहे हा गच्च बसला. गाळ साठला तो गच्च बसला आणि कालांतराने त्यापासून एक खडकच तयार झाला. तो खडक म्हणजे कोणता खडक असतो, गाळाचे खडक. क्लिअर आलं का? खडकाचा दुसरा प्रकार, त्या प्रकाराला आपण नाव दिलं, कोणते खडक आहेत, गाळाचे खडक. ओके, मग आता गाळाचे खडक जगामध्ये किती प्रकारचे? आता जर पाहायचं असेल तर जगामध्ये गाळाचे खडक पाहूयात आपण किती प्रकारचे आहेत. बघा, आपण कोणते खडक पाहतोय, गाळाचे खडक, जे खडक गाळाच्या संचयनापासून तयार झालेले असतात. कोणते कोणते येतात? एक, याच्यामध्ये एक प्रकार येतो वालुकाश्म. एक प्रकार कोणता येतो, वालुकाश्म. दुसरा प्रकार याच्यात येतो पंकाश्म, पंकाश्म. तिसरा प्रकार याच्यात येतो संगमरवर, संगमरवर. ओके, चौथा प्रकार याच्यामध्ये येतो कोळसा आणि पाचवा प्रकार याच्यात येतो दगडी कोळसा. ओके, हे सगळे गाळाचे खडक आहेत. आता सिंपल, गाळाचे खडक म्हणजे कशापासून, गाळाच्या संचयनापासून. मग समजा वाळूसारखा गाळ साठला, म्हणजे मोठ्या मोठ्या गाळाचे वाळूचे कण जर साठले, त्यापासून जर खडक तयार झाला तर तो कोणता खडक असेल, वालुकाश्म. जर वाळू साठून तयार झाला असेल तर त्या खडकाचं नाव वालुकाश्म. म्हणजे पहिल्यांदा वाळू साठली, पुन्हा वाळू साठली, पुन्हा वाळू साठली, पुन्हा वाळू साठली, पहिल्या वाळूवरचं दाब वाढला, वरून ताण वाढला, पहिली वाळू अशी गच्च बसली, त्यापासून खडक तयार झाला, तो खडक वालुकाश्म, वाळू साठून. जर लहान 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 कण गाळाचे साठले, अगदी लहान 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 कण साठले तर that is पंकाश्म. लहान लहान गाळाचे कण साठले पंकाश्म, वाळू साठली वालुकाश्म. संगमरवर, आता याच्यात काय असतं, याच्यात calcium and magnesium sulphate, calcium and magnesium sulphate याचं मिश्रण असतं याच्यात. मग याचं जर संचयन झालं कशाचं बघा, calcium and magnesium sulphate, calcium and magnesium sulphate याचं मिश्रण, म्हणजे याच्यामध्ये जर एखाद्या ठिकाणी कॅल्शियम अँड मॅग्नेशियम सल्फेटचं जर संचयन झालं तर तयार होणारा खडक संगमरवर असतो. त्याच्यानंतर हा कोळसा, याच्यात कशाचं मिश्रण असतं, कोळशामध्ये काय असतं रे, कोळशामध्ये कार्बन, कोळशामध्ये कार्बन म्हणजे काय पा, याच्यात वाळू साठली, याच्यात लहान लहान गाळ साठला, याच्यात गाळाबरोबर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त असेल तर संगमरवर, गाळाबरोबर जर कार्बन साठला गेला असेल तर कालांतराने कोळसा तयार होतो.
गाळाबरोबर काय साठला? कार्बन साठतो ना गाळामध्ये. कुठून जातो हा कार्बन? हा कार्बन जीवावशेष गाडले जातात. गाळ साठत असताना तुम्ही पाहिलं असेल तर जीवावशेष गाडलेले असतात. जसं गाडलेले असतात म्हणजे काय, त्या ठिकाणी असणाऱ्या वनस्पती समजा पडल्या गेल्या, तुटल्या, त्या जमिनीमध्ये गाडल्या म्हणजे त्याच्यात असणारा कार्बन, त्या ठिकाणी असणाऱ्या वस्ती जीव जे आहेत हे डेथ झाल्यानंतर तेच मातीमध्ये मिक्स झाले, त्यांची हाडे मिक्स झाली, त्याच्यामधला सगळा कॅल्शियम हा कार्बन त्याच्यामध्ये हा गाळामध्ये मिक्स होतो आणि तयार होणारा खडक कोळसा. याच्यात पण सेम त्याच प्रकारे याच्यात पण काय असतं, याच्यात पण कार्बन असतं. ठीक आहे, इथपर्यंत मला सांगायचं हे की हे सगळे गाळ साठलेत, पण गाळाबरोबर काय साठलं यानुसार याचे पुन्हा हे पाच भाग पडलेत. इथपर्यंत क्लिअर का? बघा, खडकाचे दोन प्रकार आता आपण पाहिले. एक म्हणजे अग्निजन्य. काही नाही, अग्निजन्य खडक म्हणजे कोणाला म्हणालो, जे खडक लाव्हारसाचं संचयन. बा, याच्यात महत्वाचा घटक काय करायचं तुम्हाला, लाव्हारसाचं संचयन हा इथला महत्वाचा घटक आहे. गाळाच्या खडकात तुम्हाला महत्वाचं काय आहे, गाळाचे संचयन. याच्यात महत्वाचा घटक म्हणजे कशाचं संचयन आहे, गाळाचं संचयन. गाळ म्हणजे सेडिमेंट्स, लहान लहान कणांचं संचयन. तिसऱ्या खडकाचा प्रकार आहे रूपांतरित खडक. रूपांतरित खडकाला आपण दुसरं एक नाव देतो मेटामॉर्फिक रॉक. रूपांतरित खडकाला आपण दुसरं एक रॉक नाव देतो, कोणतं रॉक? मेटामॉर्फिक रॉक म्हणजे रूपांतरित खडक. आता पहा, रूपांतरित म्हणजे नावातच दडलं याच्या. अग्निजन्य खडक बघा, अग्निजन्य खडक आणि गाळाचे खडक. मला सांगा, आपण पहिल्या बेसमध्येच पाहिलं होतं की खडक म्हणजे काय, मूलद्रव्यांचं मिश्रण. मूलद्रव्यांचे मिश्रण म्हणजे खडक. म्हणजे खडकामध्ये वेगवेगळे मूलद्रव्य आहेत आणि जर काळ गेला आणि त्याचा पाणी, टेम्परेचर, तापमान, ह्युमिडिटी, आर्द्रता, त्याच्यानंतर वॉटर वेपर, बाष्प, त्याच्यानंतर प्रेशर, या सगळ्या घटकासोबत जर संपर्क झाला म्हणजे काय, एखादा खडक पडलाय तो अग्निजन्य असू द्या किंवा तो गाळाचा असू द्या, जर त्याच्यावर ऊन, वारा, पाऊस, पर्जन्य, बाष्प, आर्द्रता याचा परिणाम होतो कालांतराने. आणि जर याच्यावर ऊन, वारा, पाऊस, बाष्प, आर्द्रता याचा परिणाम झाला तर मूळ जो खडक आहे, अग्निजन्य खडक असू द्या किंवा गाळाचा असू द्या, जर याच्यावर बहिर्गत कारकांचा परिणाम झाला तर हे स्वतःमध्ये ऑटोमॅटिक बदल करतात. बदल करतात म्हणजे ऑटोमॅटिक बदल होतो ऊन, वारा, पावसामुळे, आणि जो बदल होऊन तयार झालेला असतो तो म्हणजे रूपांतरित असतो. क्लिअर का? रूपांतरित म्हणजे सिंपल आहे पहा, जगातल्या कुठल्याही घटकावर ऊन, वारा, पावसाचा परिणाम, तुमच्यावर सुद्धा स्वतः ऊन, वारा, पावसाचा परिणाम झाला की तुमच्या रंगामध्ये बदल होतो. बदल झाला म्हणजे रूपांतरित. म्हणजे रूपांतरित खडक हा वेगळा खडक नाहीच आहे. रूपांतरित खडक हा अग्निजन्य खडकाचं रूपांतरण आणि गाळाच्या खडकाचं रूपांतरण होऊन दोन खडक कालांतराने रूपांतरित होऊन अग्निजन्य. मग अग्निजन्यमध्ये आपण दोन पाहिले होते पहा, अग्निजन्यमध्ये आपण दोन पाहिले होते. अग्निजन्यमध्ये एक खडक कोणता रे? अग्निजन्य म्हणजे लाव्हारसाचं संचयन. एक आपण अभ्यास केला बेसॉल्ट, ओके, आणि दुसरा अभ्यास केला कोणता? ग्रॅनाइट. आता या बेसॉल्टचं कालांतराने रूपांतरण होतं आणि तयार होणारा खडक रूपांतरित असतो. मग बेसॉल्टचं रूपांतरण होऊन तयार होणारा खडक कोणता असतो? हॉर्न ब्लेड शिस्ट.
हॉर्नब्लेड शिस्ट ह्या कोणाचं, पहा या बेसॉल्टचं रूपांतरण आहे हॉर्नब्लेड. तर ग्रॅनाइटचं जे रूपांतरण आहे त्या खडकाला आपण म्हणतो नीस. नीस हे कोणाचं रूपांतरण आहे? ग्रॅनाइट. आणि बेसॉल्टचं रूपांतरण काय? हॉर्नब्लेड शिस्ट. हे बेसॉल्टचं रूपांतरण म्हणजे हे दोन्हीही पहा, हे रेड कलर वाले तुमचे कोणते आले? अग्निजन्य म्हणजे इग्नियस रॉक. तर हे जे ब्लॅक कलर आले आहेत ना हे तुमचे रूपांतरित. आता इथं पण रेड कलर वाले हे तुमचे गाळाचे खडक आहेत म्हणजे सेडिमेंटरी रॉक आहेत. आता कालांतराने या खडकात सुद्धा मूलद्रव्य आहेत, म्हणजे अग्निजन्यचं पण रूपांतरित होतं, गाळाच्याच सुद्धा. आता कोणते खडक तयार होतील? रूपांतरित तयार होतील. आता पाहू गाळाच्याचे रूपांतरित कोणते. वालुकाश्म याचं कालांतराने रूपांतरण होऊन तयार होणारा खडक आहे क्वार्टझाईट. वालुकाश्म याचं रूपांतरण होऊन तयार होणारा खडक कोणता खडक तयार होतो? क्वार्टझाईट it. Okay. त्याच्यानंतर पंकाश्म याचं रूपांतरण स्लेट या खडकात होतं. स्लेट, पंकाश्माचं रूपांतरण कशात झालं? स्लेट. संगमरवर, आता तुम्हाला माहिती आहे संगमरवर ऑलरेडी, सॉरी इथे एक मिस्टेक आहे आपली, संगमरवर हा ऑलरेडी रूपांतरित खडक आहे. म्हणजे याचा गाळाचा खडक कोणता आहे? याचा गाळाचा खडक आहे चुनखडी. याचा गाळाचा खडक आहे चुनखडी आणि याचं रूपांतरण आहे संगमरवर. सो लक्ष द्या, मी सांगताना थोडं इकडचं इकडे झालं होतं. महत्वाचा मुद्दा काय की गाळाच्या खडकामध्ये संगमरवर हा गाळाचा नाहीये, संगमरवर हा रूपांतरित आहे. पण गाळाचा कोणाचं रूपांतरण आहे? तो चुनखडीचा. म्हणजे चुनखडी हा गाळाचा आहे. म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सल्फेट याच्या मिश्रणाला आपण चुनखडी म्हणतो आणि चुनखडी पासूनच तयार होतो तो संगमरवर. आलंय का क्लिअर आता? ओके. सो त्याच्यानंतर कोळसा याचं जे रूपांतरण आहे ते म्हणजे ग्रॅफाईट. कोळशाचं रूपांतरण ग्रॅफाईट. दगडी कोळसा याचं रूपांतरण अँथ्रासाइट. दगडी कोळशाचं रूपांतरण काय आलं? अँथ्रासाइट. हे सगळे तुमचे कोणते रॉक आले? Metamorphic rock. हे सगळे मेटामॉर्फिक रॉक म्हणजे कोणते खडक आले? रूपांतरित खडक. आणि याच्यात हे सुद्धा तुमचे मेटामॉर्फिक रॉक येतात. मेटामॉर्फिक रॉक म्हणजे तुमचे रूपांतरित. आणि हे जे पहिलेवाले आहेत बेसॉल्ट ग्रॅनाइट, त्याच्यानंतर हे पहिलेवाले हे तुमचे सेडिमेंटरी, तर हे जे बेसॉल्ट ग्रॅनाइट आहे हे तुमचे अग्निजन्य खडक. म्हणजे सिंपल टर्म काय सांगते आपली व्याख्या अशी सांगते पहा, टर्मनुसार जर गेलं तर गाळा अग्निजन्य खडक आणि गाळाच्या खडकाचं रूपांतरण होऊन तयार होणाऱ्या खडकाला कोणते खडक म्हणतो आपण? रूपांतरित खडक असं म्हणतो. इथपर्यंत क्लिअर आहे का? बघा खडकाचे हे कशानुसार प्रकार पाहिले आपण? निर्मितीनुसार खडकाचे तीन प्रकार आपण अभ्यास केला. आता खडकाचं काळानुसार म्हणजे कोणत्या काळात एखादा खडक तयार झाला. बघा आता कोणत्या काळात खडक तयार झाला. बर, आता याच्यात काळानुसार पहा तर इथं पहिला जो खडक जगामध्ये सर्वात पहिला खडक तयार झाला त्या खडकाला आपण म्हणतो आर्कियन खडक.
सर्वात पहिलं तयार झाला. कधी तयार झाला आर्कियन खडक? 4 अब्ज वर्ष पूर्व. अब्ज वर्ष पूर्व. आता 4 अब्ज वर्ष पूर्व म्हणजे 4 बिलियन इयर्स अगो. आजपासून 4 बिलियन इयर्स अगो हा तुमचा आर्कियन खडक तयार झाला. आता 4 अब्ज वर्षापूर्वी खडक तयार झाला. हा जेव्हा तयार झाला त्या काळामध्ये जगात कोणतेही जीव नव्हते. बघा, या काळात जर जगात जीव नसतील, या काळात जगात जीव नसतील तर माझं सिंपल म्हणायचं आहे असं मला की मग या खडकात जीव असतील का? नसतीलच. या काळातच जीव नव्हते आर्कियन काळात, तर या खडकात जीव जंतू आढळतील का? म्हणजे डेथ झालेले असतील, डेथ होऊन याच्यात साठलेले असतील का? नाही. हे याच्यात कोणतेही जीवाश्म नसतात. क्लिअर आलं? मग या आर्कियन खडकामध्ये काय असतं? आर्कियन खडकामध्ये महत्वाचं खनिज असतं ते म्हणजे आयर्न. लोहाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं. आणि याच्यात आर्कियन खडकातला खडक कोणता असतो? ग्रॅनाइट. ग्रॅनाइट हा आर्कियन मधला खडक आहे. बर, दुसरा याच्यानंतर आता कालांतराने काय झालं? कालांतराने दुसरा एक खडक तयार झाला. दुसरा तयार झाला म्हणजे ऑटोमॅटिक असं तयार नाही झाला, आर्कियनच कालांतराने रूपांतरण झालं. आणि हे रूपांतरण म्हणजे असं गृहीत पकडा की तेव्हाचा जो भारत आहे, असं आपण भारत पकडला, हा खूप 4 अब्ज वर्षापूर्वी, आता असा नव्हता, आपण जनरल मी एक तुम्हाला स्ट्रक्चर सांगितलंय की अगोदरच्या इंडियामध्ये सगळ्या भारतामध्ये समजा आर्कियन आहे, सगळ्या भारतामध्ये आर्कियन आहे. आता झालं काय की आर्कियनचं काही भागात आर्कियननी स्वतःमध्ये बदल केला आणि तयार झालेला खडक प्रणाली ती म्हणजे धारवाड खडक प्रणाली आहे. याचा काळ किती आहे? 1 ते 4 अब्ज वर्ष पूर्व, 1 to 4 billion years ago. 1 ते 4 अब्ज वर्ष पूर्व आर्कियन पासून तयार झालेला खडक म्हणजे धारवाड. धारवाड खडक प्रणाली याच्यामध्ये कशाचं प्रमाण आहे लक्षात ठेवा. धारवाड खडक प्रणाली याच्यामध्ये आयर्न आहे, दुसरं मॅग्नीज आहे आणि याच्यामध्ये महत्वाचं एक खनिज आहे गोल्ड. गोल्ड म्हणजे सोने, आयर्न, मॅग्नीज हे कोणत्या खडक प्रणालीत सापडतं? हे धारवाड खडक प्रणालीत. खडकाचा जो तिसरा प्रकार आहे बा, एक आर्कियन दुसरा धारवाड. खडकाचा तिसरा प्रकार कोणता आहे? खडकाचा तिसरा प्रकार हा त्याच्यानंतर कडप्पा खडक प्रणाली. कडप्पा खडक प्रणाली ही कुठे आहे? आंध्र प्रदेश राज्यात. आजच्या आंध्र प्रदेश राज्यामध्ये कडप्पा नावाचा प्रदेश आहे, या ठिकाणी ही खडक प्रणाली तयार झाली म्हणून तिला नाव आहे कडप्पा खडक प्रणाली. कुठे आढळते कडप्पा खडक प्रणाली? आंध्र प्रदेश राज्यामध्ये सापडते. याच्यात कोणतं खनिज असतं लक्षात ठेवा, याच्यात लाईमस्टोन, लाईमस्टोन म्हणजे चुनखडी अँड डोलोमाइट, डोलोमाइट हे याच्यातले खनिज आहेत, लाईमस्टोन अँड डोलोमाइट हे या कडप्पा खडक प्रणाली. चौथा खडकाचा प्रकार आहे विंध्यन खडक प्रणाली. विंध्यन खडक प्रणाली हे कुठं आहे? विंध्य, याच्यात काय आहे? याच्यात पुन्हा लाईमस्टोन आहे. लाईमस्टोन म्हणजे याला चुनखडी असं म्हणतात, हे चुनखडी. आणि दुसरं याच्यात काय आढळतं? एक चुनखडी आहे आणि याच्यात महत्वाचा आहे तो म्हणजे डायमंड, हिरे. चुनखडी आणि हिरे हे कोणत्या खडक प्रणालीत सापडतात? विंध्यन खडक प्रणाली. पाचवा खडक प्रणाली आहे गोंडवाना.
हे काळानुसार आहे सगळे, प्रत्येकाचा काळ वेगळा आहे. याचा 1 ते 4 अब्ज वर्ष, याचा किती आहे 600 ते 1300 दशलक्ष वर्ष पूर्व. दशलक्ष म्हणजे मिलियन इयर्स ॲगो, 600 ते 1300. याचा किती आहे सेम 600 ते 1300. त्याच्यानंतरच्या काळात 350 दशलक्ष वर्ष पूर्व गोंडवानाकालीन खडक तयार झाला. याच्यात काय असतं, याच्यात लक्षात ठेवा, याच्यात कोल आहे, कोल म्हणजे कोळसा, याच्यात दगडी कोळशाचे साठे हे जास्त प्रमाणात आहेत. बरं, आता दगडी कोळसा हा जो काही महाराष्ट्र देशात सापडतो 98% तर अगदी सगळा याच्यातच सापडतो. ओके, याच्यानंतर तयार झालेला सहावा खडकाचा प्रकार तो म्हणजे ज्वालामुखी खडक प्रणाली. ज्वालामुखी खडक प्रणाली लक्षात ठेवा, ज्वालामुखी खडक प्रणालीमध्ये महत्वाचा जो घटक आहे तो खडक कोणता असतो, बेसाल्ट. बेसाल्ट हा कशापासून तयार झाला, ज्वालामुखीपासून, म्हणून तो ज्वालामुखी खडक प्रणालीत मोडतो. कोण, बेसाल्ट. त्याच्यानंतर खडकाचा जो सातवा प्रकार आहे, सातवा खडकाचा प्रकार ज्वालामुखी झालं, सातवा खडकाचा प्रकार. त्याच्यानंतर आपण पाहिलं टर्शरी काळामध्ये जलजन्य खडक प्रणाली. आता हे प्रत्येकाचा टाइम आहे, काळ आहे प्रत्येकाचा, म्हणजे जसं लोअर पॉलिओझॉइक काळ, कार्बोनिफेरस काळ, त्याच्यानंतर टर्शरी काळामध्ये तयार झालेले, ओके, हे जलजन्य खडक आहेत. म्हणजे हे प्रत्येकाचा काळ आहे, या काळामध्ये ते तयार झालेले आहेत. Okay, Paleozoic, lower Paleozoic, Carboniferous. Okay, champion खडक प्रणाली कोणाला म्हणतात, सो लक्षात ठेवा. आता याच्यात तसं याला चॅम्पियन म्हणतात. त्याच्यानंतर डेक्कन ट्रॅप, द्रविडियन खडक प्रणाली कोणाला, या वेगवेगळ्या स्वरूपाचे याच्यावर प्रश्न पडले जातात, पण आपण सगळंच आत्ताच सगळं कव्हर करणं शक्य होत नाही, म्हणून जो महत्वाचा महत्वाचा याच्यातला पार्ट आहे जलजन्य खडक प्रणाली, याच्यात काय सापडतं लक्षात ठेवा, याच्यात नॅचरल ऑइल सापडतं. नॅचरल ऑइल म्हणजे नैसर्गिक तेल सापडतं. नैसर्गिक तेल जे बॉम्बे ह्याला सापडतं ना, तो जलजन्य खडक, किंवा याला म्हणतो आपण सर्वात शेवटी झालेले गाळाचे खडक. या गाळाच्या खडक, सगळे गाळाचे खडक जे येतात, गाळाचे खडक हे याच्यात येतात जलजन्य खडक प्रणालीमध्ये. म्हणजे हे सगळे खडकाचे कशानुसार प्रकार आले, काळानुसार. हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने तयार झालेले खडक सर्वात पहिले, नंतर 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 नंतर, म्हणजे खडकाचे जे दोन प्रकारे आपण वर्गीकरण करत होतो का, एक त्याच्या निर्मितीनुसार, दुसरं त्याच्या काळानुसार, हे वर्गीकरण आपण इथं पाहिलेलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला तुम्हाला जर याचा डीप मध्ये अभ्यास करायचा असेल तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा सोबत MPSC foundation जी batch, PSI foundation special batch ही आम्ही एक बॅच चालवतोय. या बॅचला कोणाला जॉईन करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे. त्याच्यानंतर आमची ही पूर्ण टीम आहे, सगळे एकदम टॉपचे फॅकल्टी आहे, महाराष्ट्रामध्ये टॉपचे फॅकल्टी त्या ही तुमच्यासाठी तयारी करून घेणार आहे. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्रात दुसरं आलेले Nirmal Kumar Bhosale sir, Sagar Sonawane sir, Sagar Kare sir, ही खूप सारी अशी मोठी टीम आहे की जी टीम तुमच्याकडून MPSC तयारी पूर्णतः करून घेणार आहे, जी नॉन गॅझेटेड पोस्ट आहे आणि साधारण अगदी अल्प फीसमध्ये आहे. ओके, तर तुम्ही त्याचाही लाभ घ्यावा. त्याच्यानंतर ठीक आहे, तर PYQ analysis जे आहे non MPSC non gazetted prelim हेही आपलं प्रत्येक घटकाच्या विश्लेषणासह येणारं बुक आहे. सो ते तुमच्यासाठी येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप महत्त्वाचं असेल, कारण याच्या सगळ्या लॉजिक की वगैरे सगळ्या दिलेल्या आहेत, सगळं PYQ वगैरे सगळं हे MPSCचं यामध्ये दिलेलं आहे. सो सर्वांनी याचाही फायदा करून घ्यावा आणि ज्यांना असं वाटतं की समजा आपल्याला बॅच जॉईन करायचे त्यांनी आमच्या कॉन्टॅक्ट नंबर जो खाली दिलेला आहे त्या कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच जॉईन करायचे. ठीक आहे मित्रांनो, खडक हा टॉपिक तसा खूप मोठा आहे, पण मी थोडक्यामध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला थोडं मायक्रो अनालिसिस केलं तर तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आपण पाहूयात नंतर. ठीक आहे, धन्यवाद.